अहंकार गेला, तुका म्हणे तो देव झाला. भगवंताने अहंकाररूपी कंसाचा नाश केला. अहंकार सोडून भगवान श्रीकृष्णाच्या बासरीसारखं सरळ जग हे जागा हेच भागवत कथेतून शिकायला मिळते. प्रत्येकानं आपलं आयुष्य स्वच्छ निर्मळ जगावं आणि प्रतिपादन भागवताचार्य हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज नाटकर यांनी केलंय. कथेच्या सहाव्या दिवशी शनिवारी भगवान श्रीकृष्ण यांचा नेत्रदीपक असा अविस्मरणीय विवाह सोहळा पार पडला. शिवकन्या दीपक देशमुख हिने श्रीकृष्णाची तर तन्वी देशमुख हिने राधाची भूमिका केली आहे. वेणुनाथ राजदेव महावीर चेगडे हे मामाच्या भूमिकेत होते. मनोज काका बल्लाळ यांनी मंगलाष्टक म्हणत पौरोहित्य केलंय. ब्राह्मणीतील खळवाडी परिसरात नामदेव सर्जेराव देशमुख यांच्या निवासस्थानासमोर 1 सप्टेंबरपासून संगीत श्रीमद भागवत महापुराण कथा सुरू आहे. भागवताचार्य नाटकर महाराज यांच्या वाणीतून सुरू असलेली कथा श्रवण करण्यासाठी भाविकांनी गर्दी होत आहे. कथेतील प्रत्येक प्रसंग समजावून सांगत असताना तो क्षण प्रत्यक्ष डोळ्यासमोर उभा राहत आहे. गत 7 दिवसांपासून सुरू असलेल्या आध्यात्मिक सोहळ्यावेळी वारकरी क्षेत्रातील नामवंत व्यक्तींची उपस्थिती आहे. परिसरातील भाविक श्रोते आध्यात्मिक सोहळ्यात दंग झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. यामध्ये महिला भगिनींची संख्या लक्षणीय आहे. प्रत्येक दिवशीच्या महाआरतीला ब्राह्मणीतील विविध कुटुंबातील सदस्यांना यजमानपद दिलं जात आहे. भागवत कथेदरम्यान नाटकर महाराज यांना दादा महाराज राजदेव डेंगळे महाराज, रामदास महाराज जरे, संहिता वाचक अण्णासाहेब महाराज गागरे, रोहिदास महाराज जाधव, कृष्णा महाराज जिरेकर, श्याम नवले, आदिनाथ नवले, भाऊसाहेब मामा खोसे, ज्ञानदेव माऊली हापसे, राजूभाऊ उंडे, महेश वणे आदी साथ संगत करत आहेत. तर उपस्थितांचे आभार व सूचना सूत्रसंचालन दादा खोसे व निवेदक पत्रकार गणेश हापसे हे करत आहेत. सोमवार 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 ते 8 यावेळेत भगवताचार्य निवृत्ती महाराज नाटकर यांचे काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसाद सोहळ्याची सांगता होणार आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नामदेव सर्जेराव देशमुख, संजय सर्जेराव देशमुख, दीपक नामदेव देशमुख, समस्त देशमुख परिवार व ब्राह्मणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे.